आजी, हे बघ, ही या बॉटलमध्ये काही गोळ्या ठेवलेल्या आहेत, तर तुला सांगायचं आहे की अंदाजी आकडा की याच्यात किती असेल त्या गोळ्या. आकडा सांग एक अंदाजे, किती गोळ्या असेल?
दीडशे.
दीडशे. नाही नाही नाही, चुकलं. सर या.
म्हणजे किती प्लस मायनस प्लस मायनस किती चालते?
तुम्ही जाऊ सांगा ना.
प्लस मायनस किती चालते ते तर सांगा.
नाही, तुम्ही एक अंदाजे आकडा. एकच सांग, एकच सांगायचंय, दोन नाही सांगायचंय. तो विनर.
ओके.
मी म्हणजे
बरोबर आहे, ज्याचा अप्रॉक्सिमेटली जवळ येईल तो विनर.
थोडं जवळ, पाच तीन तीन जवळ, प्लस प्लस तीन.
नाही, पण जेवढे काही सांगतील त्याच्या जवळ जे पण असेल. प्लस
नाईन्टी.
नाही, चुकलेला आहे. फार फार दूर आहात तुम्ही.
तुम्ही तर खेळूच नाही शकत त्यांना.
हा?
आजोबांना बोलव.
नाही, तुम्ही तर खूपच लांब गेल्या. जा तुम्ही.
आजोबांना बोलवा, आजोबांना.
आप्पा असतील.
एकशे ऐंशी.
नाही,
आपण झाले.
थोडं जवळ आहे तुम्ही, थोडं. गोळ्या सांगा किती.
आपाजी, यात गोळ्या सांगा किती आहे.
एक आकडा सांगा, एक आकडा सांगा, याच्यात किती गोळ्या असतील?
माहित आहे.
हा, किती गोळ्या आहेत याच्यात?
गोळ्या किती आहे सांगा.
नंबर सांगा, एक आकडा सांगा, आकडा.
एकशे पासष्ट.
नाही, मी म्हटलं आप्पा करेक्ट सांगते आता असं वाटलं मला. तसा उच्चार आला एकदम. तिकडे बघा, आप्पाजीने असा उच्चार काढला, मी म्हटलं आता परफेक्टच आहे.
या इकडं.